हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम पाहणार आहोत. तुम्ही तयार आहेत या माइंड गेम खेळण्यासाठी? पाहूया आजचा माइंड गेम काय आहे. इथे किती घरं आहेत? सहा घरं आहेत. आणि या सहा घरामध्ये किती मित्र राहत आहेत? चार मित्र राहत आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे? दोन पेन बाजूला काढायचे आहेत आणि त्याच्यापासून चार घरं तयार करायची आहेत. ओके, रिद्धी ट्राय करणार आहे. ओके रिद्धी रेडी? एक पेन रिद्धीने काढलेला आहे, दुसरा पेन रिद्धीने काढलेला आहे. घरं चार तयार झालेली आहेत, परंतु वेगवेगळ्या आकाराची घरं तयार झालेली आहेत. आपल्याला सेम आकाराची घरं तयार करायची आहेत. ठीक आहे, आता ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? चलो सूरज ट्राय करायचा आहे. सहा घरांची आपल्याला दोन पेन हलवून चार घरं बनवायची आहेत. एक पेन हलवलेला आहे, दोन पेन हलवलेले आहेत. आणि किती घरं बनली आहेत? एक, दोन, तीन, चार. पण ही चार घरं लहान मोठी बनली आहेत. आपल्याला सेम चार घरं बनवायची आहेत. आता ट्राय करणार आहे प्रज्वल. प्रज्वल रेडी आहे? बघ प्रज्वल, विचार करायचा आहे काय करता येणार आहे. दोन पेन आपल्याला बाजूला काढायचे आहेत, पुन्हा लावायचे नाहीयेत बाळा, बाजूला काढायचे आहेत. दोन पेन बाजूला काढून सहा घरांचे चार घरं बनवायची आहेत. एक आणि दोन, चार घरं. पण हे पण राहिलं ना अर्ध, हे पण अर्ध राहिलं, बरोबर? ठेव पेन. आता ट्राय करणार आहे रुची. रुची रेडी आहे? विचारपूर्वक करायचा आहे रुची, विचार करा.
एक, आता दुसरा कुठला पेन बाजूला काढता येणार आहे ज्याच्यामुळं सहा घरांची चार घरं बनणार आहेत. दोन पेन रुचीने हलवलेले आहेत, परंतु पुन्हा तेच झालेलं आहे की इथे अर्ध घर राहिलेलंच आहे, चार घरं बनलेली नाहीयेत. चला, तुम्ही प्रयत्न केलेला आहे. मी सांगू आता कुठले दोन पेन काढल्यानंतर सहा घरांची चार घरं बनणार आहेत आणि या चार मित्रांना चार घरं भेटणार आहेत. हा एक पेन मी बाजूला काढणार आहे. आता इथला एक पेन मी बाजूला काढणार आहे. या मित्राला मी हे घर देणार आहे आणि या मित्राला मी हे घर देणार आहे. झालं? एक, दोन, तीन, चार घरं तयार झालेली आहेत आणि चार मित्रांना चार घरं भेटलेली आहेत.